तेच बोललो, कोण आलं दुपार दुपारी, या मुडदा काढलाय त्याचा. तुम्ही आहे कांबळे ताई, एक काम करा, साखर मागू नका, कारण साखर संपली आहे. मला फराळ पाहिजे. अरे मग आधी सांगायचं ना पटकन, एवढं मी बोलले. हा वास आला की नाही फराळाचा?
नाही नाही, वास नाही आला.
एकदा चकली बोला.
चकली.
तुमची आई टाकली. राग आला काय? मी मजाकी आया. कशी तुटेल बघा पटकन. तुटेल तुटेल, टाइम लागतो पण तुटते. खाऊन बघा, कडक आहे. मग तुमचा दात नाही बरोबर. लोक काय करतात, मक्याचा चिवडा करतात. आम्ही काय करतो, दिवाळीचा चिवडा करतो. हसायला नाही आलं. असा शेंगदाणा बघा, असा शेंगदाणा अख्ख्या कॉलनीमध्ये कोणाचा वाजला, फुकट घेऊन जावा, जावा जा घेऊन जा. आता बघा, या चिवड्यासोबत आम्ही ठेवलाय लाडू. म्हणजे काय झालं, चिवड्यात लाडू. तुमचा नवरा, कॉलनीतले पोरं बोलतात तुमच्या नवऱ्याला, चिवड्यात लाडू आले. लाडू तर लगेच तुटेल. रव्याचा नको, बेसनचा पाहिजे. सगळं तोडल्यावर काय बोलता हो तुम्ही? वेस्ट जातं ना सगळं. सावंतींनी चालू केलंय, मागच्या वर्षीच केलेलं. एक पण गिराईक नाही तिच्याकडं. जबरदस्ती लाडू कोंबला माझ्या घशात. खावा खावा, जुलाब लागले. हा, माझी कॉपी करते, जमणार आहे. अशी शंकरपाळी जर तुम्हाला अख्ख्या कॉलनीत कोणी दिली ना फुकट, काय सगळं फुकट देऊ. नानकटाई पण बनवली आहे. आता चला पटकन पैसे द्या, लय तुम्हाला खायला दिलं. हा, एक एक किलो पॅक करू काय?
मला नाही आवडलं एवढं.
मला नाही आवडलं. मग खाल्ला कशाला, खाल्ला कशाला? तुम्हाला जुलाब लागतील, तुम्हाला जुलाब लागतील बघा. हं? निघा आता.